अशाच नवनवीन रेसिपींसाठी mrunalis paripurn kitchenला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, mrunalis paripurn kitchenमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत limbu sarbat syrup. तर limbu sarbat syrup बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी दहा ते पंधरा लिंबू घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे, तसेच एक वाटी पाणी आणि थोडीशी वेलची पूड. तर आता आपण कृतीकडे वळूयात. तर इथं मी हे लिंबू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्यातील रस काढून घेऊयात. त्यासाठी मी लिंबू चिरून घेते. अशा पद्धतीने आपल्याला लिंबू चिरून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यातील रस काढून घेऊयात. तर मी हा रस एका गाळण्याने शोधून घेते, म्हणजे आपला बी जाणार नाही. तुम्ही पाहू शकता इथं आपल्या लिंबूंना छान असा रस आहे. तर इथं आपण गाळण्याच्या सहाय्याने लिंबू रस शोधून घेतल्यामुळे इथं आपल्या बिया वरतीच राहिल्या जातात आणि बिया आपली syrup मिक्स होणार नाही, नाहीतर आपलं syrup थोडंसं कडवट होईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व लिंबांचा ज्यूस काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सर्व लिंबांचे रस काढून घेतलेले आहेत. इथं मी एक वाटी लिंबाचा रस घेणार आहे. तर इथं आता मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये हे एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आता याच्यामध्ये ही साखर देखील घालून घ्यायची आहे. तर मी याच बाउलनी ही दोन वाटी साखर मेजर करून घेतलेली आहे. तर आता आपण ही साखर याच्यामध्ये घालून घेऊयात. आपल्याला प्रमाण पूर्ण सेम ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजले त्याच वाटीने आपल्याला साखर देखील घ्यायची आहे. मग मी इथं एक वाटी पाणी घेतले तर दोन वाटी साखर घेतलेली आहे. तर इथं आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर हे syrup तुम्ही जर करून ठेवलं, हिवाळ्यामध्ये लिंबूचं प्रमाण जास्त असतं, तर तुम्ही त्या वेळेतच हे syrup जर बनवून ठेवलं तर आयत्या वेळी घरी पाहुणे आले तर आपल्याला सरबत बनवणं सोपं जातं. तसेच आपण हे syrup काचेच्या एका पॅक बंद बरणीमध्ये भरून ठेवलं तर हे दोन तीन महिने सहज टिकतं. लिंबूचे सेवन करणे आपल्याला गरजेचे आहे, कारण लिंबूपासून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं. जर आपल्याला वीकनेस असेल तर आपण लिंबू सरबतचं सेवन केलं तर आपला वीकनेस निघून जातो. तर इथं आता आपली साखर विरघळत आहे आणि आपल्या याला मिश्रणाला एक उकळी पण आलेली आहे, पण आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर हे आपण एकसारखं हलवत राहूयात. तर इथे आता आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. तसेच आपल्याला हा पाक थंड करून घ्यायचा आहे.
तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपला पाक पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. तर मी तर एक वाटी त्याच वाटीने सेम लिंबाचा रस घेतलेला आहे. तर आता आपण हे घालून घेऊयात. तर आता आपण हे लिंबाचा रस पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं आता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर आता आपण हे एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊया. तर इथं आता मी काचेची बरणी घेतलेली आहे. तर ही बरणी मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचा अंश थोडा देखील राहिलेला नाहीये. तर आता आपण याच्यामध्ये हे syrup काढून घेऊयात. तर इथं आता मी हे बरणीमध्ये ओतलेलं आहे syrup. तर आता आपण याला टोपण लावून हे पॅक बंद करून ठेवून घेऊयात. हे फ्रीजला ठेवलं तर आणखीन छान राहतं. तर आता आपल्याला याचं सरबत कसं बनवायचं ते आता आपण पाहूयात. तर इथं आता मी नॉर्मल पाणी घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये आईस क्यूब देखील वापरू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच आता आपल्याला याच्यामध्ये हे syrup घालायचं आहे. तर मी एका ग्लासला दोन चमचे असं syrup वापरणार आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं limbu sarbat syrup तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर mrunalis paripurn kitchenला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.